हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? शीतल कमबॅक झाली. तुम्ही म्हणा शीतल कुठे गायब होती, पण यापूर्वी मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की माझ्या घरात रिनोव्हेशनचं काम चालू आहे, सो त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला पॉसिबल नव्हतं. पण आता परत शीतल झाली आहे कमबॅक. तर चला तर वळूया आजच्या आपल्या व्हिडिओकडे. बघा, कोणी किती श्रीमंत असो नाही तर गरीब असो, किती मोठा बिझनेसमॅन असो किंवा नोकरीवाला असो, एखादी लेडीज असो नाही तर पुरुष असो, छोटा असो की मोठा असो, कुणीही असो, प्रत्येकाला आपल्या लाईफमध्ये आपल्या आपल्या लेवलला प्रॉब्लेम असता म्हणजे असतातच. कितीही कोणाला छोटे असतात, कोणाला मोठे असतात, पण प्रॉब्लेम असतातच. नाहीतर आपल्याला आपलं काय वाटतं माहिती आहे की नाही सगळे प्रॉब्लेम आयुष्यात मलाच आहे, समोरच्याला काहीच नाही, तो एकदम सुखी, तो बिझनेसमॅन आहे, तो खूप सुखी आहे, तो नोकरीवाला आहे, त्याला दर महिन्याला पगार येतो, तो खूप सुखी आहे, ती एक लेडीज काय ती घरीच असते निवांत, तिला काही टेन्शन नाही, ती सुखी आहे. एखादा म्हणतो की नाही नाही त्याच्याकडे तर मस्त छान छान ट्युशन्स आहेत, सगळं चांगलं आहे, तो खूप सुखी आहे, त्याच्याकडे खूप पैसा आहे, त्याला टेन्शन नाही. असं नसतं. प्रत्येकाला आपापल्या लेवलला काही ना काही प्रॉब्लेम असतो म्हणजे असतोच. पण माहिती आहे, जो माणूस आपल्या प्रॉब्लेमचं सोल्युशन काढून त्या सोल्युशनचा इम्प्लिमेंट करून त्या प्रॉब्लेमला सॉर्ट आउट करतो आणि आपलं लाईफ सक्सेसफुली बनवतो, समाज त्या व्यक्तीला किंवा त्या माणसाला सॅल्यूट करत असतो. आणि जो माणूस कायम रडत असतो की मला हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे, देवाने मला असं दिलं तसं दिलं, हेच आहे तेच आहे माझ्या लाईफमध्ये, त्या माणसाचं समाज थोड्या दिवस सांत्वन करतं, नंतर त्याला इग्नोर करायला लागतं. का माहिती आहे? कारण की समाज म्हणतो की हा माणूस कायमच रडत राहतो, त्याला कायमच प्रॉब्लेम असतात किंवा त्याचे विचारच निगेटिव्ह आहे, म्हणून त्या माणसाला वाळीत टाकायला लागतात. तुम्ही मला सांगा, प्रत्येक आईला आपलं मूल लाडकं असतं, पण जर ते मूल सतत रडत असेल तर त्या आईला आवडतं का हो? नाही ना. मग जर भगवंत आपल्याला हे जीवन देतो, जर भगवंत आपले मायबाप आहे, आईवडील आहे, आणि जर आपण सतत त्या देवाजवळ रडत राहिलो की देवा तू मला हे दिलं नाही, ते दिलं नाही, असंच दिलं तसंच दिलं, तर देवाला आपण आवडेल का हो? नाही ना. मग कायम आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. प्रत्येकाला आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स येतच असतात, आपल्यालाही तसे आलेच आहे. त्या प्रॉब्लेमवर सोल्युशन काढून सक्सेसफुली बनण्याचा प्रयत्न करा, तेव्हाच तुम्ही आनंदी, सुखी आणि समाधानी राहू शकतात. हा फॉर्म्युला आहे सुखी राहण्याचा. त्याचबरोबर आपण कायम भगवंताकडे ना दुःख मागा. का माहिती आहे? Practice make man perfect. कारण जेव्हा आपल्याला सतत दुःख येत राहणार, ते दुःख पचवून पचवून आपण इतके सक्षम बनू ना, किंवा त्यावर प्रॉब्लेम काढून काढून आपण इतके परफेक्ट बनू ना की आपल्याला कितीही मोठं दुःख आलं ना आपल्या आयुष्यामध्ये, तरी आपण त्याला आनंदाने सामोरं जाऊ शकतो. आणि हे माहिती आहे, हे एक आपल्याला पारखण्याची गोष्ट आहे. दुःख म्हणजे आपल्याला पारखण्याची गोष्ट आहे, देवाची परीक्षा आहे ती आपल्याला पारखण्यासाठी की या मोठ्या मोठ्या संकटांमध्ये सुद्धा भगवंताला मी किती कनेक्ट आहे किंवा मला भगवंताची किती आठवण आहे हे भगवंत आपली परीक्षा बघत असतो. म्हणून कितीही मोठे दुःख येऊ द्या, त्याच्याने तुम्ही परफेक्टच बनत जाणार, सक्षमच बनत जाणार आणि भगवंताचे लाडकेच बनत जाणार, जर तुम्ही या दुःखामध्ये भगवंताची आठवण ठेवली तर. ओके, आणि भगवंताला दोष नाही दिला तर. मग माझं ह्या व्हिडिओमधून म्हणणं फक्त एवढंच आहे की आपल्याला प्रॉब्लेम्स येऊ द्या, प्रॉब्लेम्स येऊन रडत बसू नका, कारण की रडणारे खूप लोक आहे आयुष्यामध्ये, या जगामध्ये. पण त्या प्रॉब्लेम्सचं सोल्युशन काढून त्यावर इम्प्लिमेंट करून सक्सेस मिळवणारे खूप कमी लोकं आहेत आणि त्या कमी लोकांमध्ये आपण सहभागी झालो पाहिजे. का? कारण की आपल्याला यशस्वी व्हायचं आहे. म्हणून बघा, लाईफमध्ये परफेक्ट कोणीच नसतं. लाईफमध्ये प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट ही आपल्या मनासारखी मिळेलच असं नाही आहे. आपल्याला कोणती एखादी गोष्ट आपल्या मनासारखी मिळेलच असं नाही आहे, पण जी गोष्ट आपल्याला मिळाली आहे ती आपल्याला मनासारखी बनवण्याचा आपण प्रयत्न करू शकतो. एक छोटंसं उदाहरण देते, त्याच्यावरनं तुम्हाला कळेल. मी कायम सांगत असते, मूवीज बघा, मूवीज फक्त रोमॅन्ससाठी नका बघत जाऊ किंवा फक्त एन्जॉयसाठी नका बघत जाऊ. तर त्या मूवी, बऱ्याचशा अशा मूवीज आहेत की त्याच्यामधनं काहीतरी आपल्याला शिकण्यासारखं असतं, त्या मूवीज आपण बघत जा. आज मी तुम्हाला असंच एका मूवीचं उदाहरण देणार आहे. तुम्ही मिशन मंगल मूवी बघितला आहे? मिशन मंगल मूवीमध्ये त्या 5 लेडीज असतात. त्या सगळ्या लेडीजला काही ना काही प्रॉब्लेम असतात. कोणाला फॅमिली प्रॉब्लेम असतो, कोणाला काय असतो, कोणाला काय असतो. त्यातली एक लेडीज बघितली आहे, तिचं घर खूप छोटं असतं, पण तिला घर सजवण्याची खूप आवड असते आणि तिला असं वाटतं की माझ्या घरामध्ये डायनिंग टेबल पण असावा, बेड पण असावा, त्याच्यानंतर सोफा पण असावा, सगळं असावं, छान सगळं माझं छान घर सुंदर दिसावं. तर तिने किती छान मॅनेज केलेलं आहे ते घर, बघितलं आहे तुम्ही? हे मूव्हीजमधनं ह्या गोष्टी शिकत जा. म्हणजे प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी, तिला तिच्या मनासारखं घर मिळालं नाही, मोठं घर मिळालं नाही, पण तिने त्याच घराला तिच्या मनासारखं बनवलं. मग हेच मला तुम्हाला सांगायचं आहे, आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट तुम्हाला तुमच्या मनासारखी मिळेलच असं नाही आहे, पण जी गोष्ट मिळाली आहे ती तुम्ही तुमच्या मनासारखी घडवू शकतात. मला बंगलो खूप आवडतो, मला बंगलोमध्ये राहायला खूप आवडतं, मला झाडे झुडपं खूप आवडतात, पण परिणामी माझ्याकडे तेवढं बंगलो घ्यायला माझ्याकडे तेवढे पैसे नाही आहे. पण माझ्याकडे फ्लॅट घेण्या इतके पैसे आहे, मी फ्लॅट घेईल, पण त्या फ्लॅटला माझ्या बंगलोसारखा, माझ्या राजमहलसारखा मी बनवेल, हे टार्गेट माझं असलं पाहिजे. माझ्याकडे ही जी वस्तू आहे ती वस्तू माझ्या मनासारखी नाही आहे, पण त्या वस्तूला मी माझ्या मनासारखी बनवण्याचा प्रयत्न करेल, हे माझ्या लाईफमध्ये असलं पाहिजे. माझ्या लाईफमध्ये प्रॉब्लेम येणारच आहे, पण त्या प्रॉब्लेमला सॉर्ट आउट करून मी माझ्या मनासारखा लाईफ जगण्याचा प्रयत्न करेल, हे माझ्या जीवनामध्ये असलं पाहिजे. आणि तेव्हाच मी सुखी, समाधानी आणि आनंदी राहू शकतो. हा त्याचा फॉर्म्युला आहे. मग जो माणूस कायम रडत राहतो ना, अशा लोकांना ही व्हिडिओ नक्की पाठवा, म्हणजे जेणेकरून ही व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांना असं वाटेल की या खरंच आपण सतत रडत राहतोय, सतत आपण निगेटिव्ह विचार करतो आहोत. आपण पॉझिटिव्ह विचार करून आपल्या मनासारखे लाईफ जगण्याचा प्रयत्न करून बघूया, जेणेकरून आपल्याला आनंद मिळेल आणि आपल्यामुळे आपल्या घराला, आपल्या आजूबाजूच्या लोकांनासुद्धा आनंद मिळत असतो. कारण की एक जण दुःखी असला तर आजूबाजूची त्याच्याबरोबरची चार लोकंसुद्धा दुःखी असतात आणि एक जण जर आनंदी असेल तर त्याच्या आजूबाजूची चार लोकंसुद्धा आनंदी राहतात. त्याच्यामुळे स्वतःही आनंदी राहा आणि समोरच्यालाही आनंद द्या. कशी वाटली माझी व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल आणि त्याचा सॉर्ट आउट तुम्हाला मिळत नसेल सोल्युशन, तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मी माझ्या पद्धतीने तुम्हाला त्याचं सोल्युशन देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. Thank you so much.